डी एन न्यूज मराठी आवाज जनसामान्यांचा जिल्हा परिषदेच्या सभागृहात दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीची प्रक्रिया सुरू होता सोमवारी मोठा गोंधळ उडाला दिवशी तब्बल कर्मचाऱ्यांनी हजेरी लावल्याने पडताळणी पथकासमोर प्रश्नांचा झाला अपूर्ण माहिती तांत्रिक त्रुटी आणि परिस्थिती हाताबाहेर गेली जिल्हा प्रशासनाने शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि इतर विभागातील कर्मचाऱ्यांची पडताळणी करण्यासाठी पाच पथके नेमली आहेत मात्र एका दिवसात आठ पंचायत समित्यांतील कर्मचारी बोलवल्याने सभागृहात प्रचंड गर्दी झाली आर्नी पुसत महागाव नेर दारवा उमरखेड झरी जामणी कर्मचारी आले होते अनेकांनी दिवसभर उभे पडताळणी पूर्ण करून घेत आली नाही काही प्रमाणपत्रांमध्ये तांत्रिक चुका तर काही ठिकाणी अपूर्ण कागदपत्र असल्याने पथकातील अधिकाऱ्यांना सतत स्पष्टीकरण द्यावं लागले शिस्त राखणे कठीण झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी पसरली विशेषतः बोसारसारख्या दिव्यांग कर्मचाऱ्यांना वेळेत अपॉइंटमेंट मिळाली नाही त्यामुळे रोष निर्माण झाला या गोंधळामुळे पुढील दिवसात प्रक्रिया ठप्प होण्याची भीती के व्यक्त केली जाते आहे प्रशासनाने टप्प्याटप्प्याने पडताळणी करण्याचा निर्णय न घेतल्याने परिस्थिती बिघडली असा आरोप कर्मचाऱ्यांकडून होतोय ऑनलाईन पडताळणीसारखे पर्याय अवलंबण्याची मागणीही पुढे येते एकूणच दिव्यांग प्रमाणपत्र पडताळणीची सुरुवातच गोंधळात झाली आहे नियोजन शुद्ध पद्धती प्रचंड गर्दी आणि अपूर्ण कागदपत्रे यामुळे पथकासमोर कर्मचाऱ्यांची दानादान झाली असून तातडीने सुधारणा न झाल्यास ही प्रक्रिया थांबवण्याची भीती आहे ब्युरो रिपोर्ट डी एन न्यूज मराठी यवतमाळ